नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर डबल पीक विमा वाटप हा चालू झालेला आहे. तर या अगोदर पीक विमा वाटप जी काही होती ती स्थगित झालेली होती काहीतरी तांत्रिक अडचणामुळे. तर ती जी काही पीक विमा वाटप आहे ती आता डबल दुसऱ्या हप्त्यामध्ये चालू झालेली आहे. तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र झालेले आहे किंवा हेक्टरी किती मिळणार आहे, किती जिल्हे पात्र झालेले आहे, प्रत्येकी जिल्ह्याला किती निधी हा वितरित केला जाणार आहे आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपयात सुद्धा पीक विमा वाटप झालेले नाही तर त्या शेतकऱ्यांनी काय केल्याने त्यांना पीक विमा हा मिळणार आहे, तर त्याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर खूप साऱ्या कमेंट असतात की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही, तर तो पीक विमा जो आहे तो तुम्हाला का मिळालेला नाही याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत किंवा तुम्ही काय केल्याने तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तर अकरा जिल्ह्याची जी काही पीक विमा वाटपाची माहिती आहे तर ती आपण बघणार आहोत. तर या अकरा जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती जमा होणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्याला प्रत्येकी किती मिळणार आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचे नुकसान झालेले आहे, तर या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे. तर हेक्टरी तुम्हाला पाच हजारही मिळू शकते, आठ हजारही मिळू शकते किंवा एकतीस हजारही मिळू शकते. तर जशी नुकसान झालेले असेल जस जशी तस तशी ती पीक विमा नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर अशी जी काही अकरा जिल्हे आहेत तर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे आहेत ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या संदर्भातलं हे महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्वात अधिक सर्वाधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर नवीन असेल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. तर शेतकरी मित्रांनो, जून व जुलै ऑगस्ट यामध्ये जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपयाची जी काही मन रक्कम आहे ती मंजूर करण्यात देखील आलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्याच्या खात्यावरती ही वितरित करण्याची देखील कारवाई चालू झालेली आहे. तर मित्रांनो, जिल्हानिहाय शेतकरी संख्या व वितरित निधी याची आकडेवारी जाणून घेऊया. तर यामध्ये अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा नव्वद हजार दोनशे बावन्न शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि या नव्वद हजार दोनशे बावन्न शेतकऱ्यांकरिता त्यांच्या जे काही खात्यावरती आहे ती रक्कम वितरित केली जाणार आहे. तर त्या रकमेचा जो काही आकडेवारी आहे ती म्हणजे पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये ही जी काही रक्कम आहे ती तर त्यांच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तर जवळपास अमरावती जिल्ह्यात ही कारवाई देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख पाचशे सत्याहत्तर शेतकरी जे काही आहे ते पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख इतका निधी जो आहे तो या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मंजूर करण्यात आलेला आहे. तर याची कार्यवाही देखील वाटपाची स झालेली आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा <clears throat> जून व जुलै महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती तर या अतिवृष्टीमध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि त्याचमुळे आता जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांना आता एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावरती वाटपाचा कार्यवाही सुरू झालेली आहे. तर त्यानंतर चौथा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे तेवीस जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्यांच्या खात्यावरती सुद्धा जमा करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सात हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपयाची जी काही निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि याचं वितरण देखील लवकरच सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जालना जिल्हा आहे. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे ब्याऐंशी शेतकरी पात्र आहे आणि यांना <clears throat> तेहतीस लाख रुपयाचं जे काही अनुदान आहे हे वितरित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर प सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे एक शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि दोनशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही रकमी रक्कम आहे तर ती रक्कम सत्तावीस लाख रुपयाचं जे काही वितरण आहे हे करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी हे कमी प्रमाणामध्ये पात्र करण्यात आलेले होते, परंतु आता दुसरा जे टप्पा आहे तर या टप्प्यामध्ये जवळपास चौदा हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती स सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौदा कोटी चोपन्न लाख रुपयाची जी काही निधी आहे ती वाटपाची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे शासना राज्य शासनाच्या माध्यमातून. तर त्यामध्ये नववा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर सहा लाख सतरा हजार सहाशे अकरा शेतकरी हे एकंदरीतपणे नांदेड जिल्ह्यामधील पात्र करण्यात आलेले आहे. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा स स जे काही स सहा लाख सतरा हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयाची जी काही वाटप आहे त्याची कार्यवाही ही नांदेड जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर दहावा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये एकशे सत्तावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या एकशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी नऊ लाख रुपयाची जी काही मंजुरी आहे ती क वितरित करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर अकरावा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर, तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त बत्तीसच शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या बत्तीस शेतकऱ्यांसाठी दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाची जी काही मंजुरी आहे ही वाटपाची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर सर्वात कमी शेतकरी जर असतील तर ते लातूर जिल्ह्यामधील आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये फक्त बत्तीसच शेतकरी जे काय आहे ते दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे जून महिन्याच्या व ऑगस्ट महिन्याच्या मध्ये जे काही प पावसाचं प्रमाण झालेलं आहे, म्हणजेच अतिवृष्टीचं प्रमाण झालेलं आहे, तर याच्या पार्श्वभूमीवरती आता ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं व जमिनींचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, म्हणजे जमिनी खरडून गेलेल्या आहेत, अशा दोनही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आणि त्यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड व बीड, लातूर असे जे काही अकरा जिल्हे आहेत, तर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि याच जवळपास आता या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती नऊशे तेवीस कोटी एक एक लाख रुपये जे काही आहे ते वाटपाची कार्यवाही ही राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि आता जे शेतकऱ्यांनी, तर सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमचा आम्ही के वाय सी केलेली आहे परंतु आमचा पीक विमा मिळाला नाही किंवा आम्ही काहीच केलेलं नाही तरी आम तर आमचा पीक विमा मिळेल का? तर ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली नसेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार नाही. परंतु के वाय सी जर आपली करून घेतली तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सुद्धा जे काही पहिल्या टप्प्यातलं वित वितरण आहे ते तुमच्या खात्यावरती केलं जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपली के वाय सी पूर्ण केलेली नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली के वाय सी करून घ्या. त्याशिवाय हे जे काही अनुदान आहे याचे पैसे तुमच्या खात्यावरती दिले जाणार नाही. तर राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन धोरणानुसार हे जे काही पैसे आहे ते आता जमा केले जात आहे आणि त्याचमुळे ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या लागलेल्या आहे त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान आहे ते वितरित केलं जाणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता के वाय सी सेंटरला भेट देऊन तुमचे नाव सुद्धा या के वाय सी क करू शकता. तर त्यामध्ये के वाय सी केल्याशिवाय ही जी काही रक्कम आहे ते तुमच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच भेट हस्तांतरण थेट हस्तांतरणाच्या लाभांद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आधार बँक आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जुलै दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे आणि त्याच व्यतिरिक्त म्हणजे जमिनी खरडून गेल्यामुळे आता याकरिता चौऱ्याहत्तर लाख रुपयाची जी काही मंजुरी आहे ती या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई म्हणून जमा केली जाणार आहे. तर यामध्ये आज चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा कोटी रुपये एकंदरीत दोन्ही मिळून एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्तीचा जो काही निधी आहे हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि वितरणाला देखील येत्या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो अकरा जिल्ह्यांचा अपडेट आपण बघितलेला आहे. तर या अकरा जिल्हे कोणते आहे आणि हेक्टरी किती जमा होणार आहे याची सविस्तर माहिती बघितलेली आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली नाही तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या के वाय सी सेंटरला भेट देऊन आपली के वाय सी पूर्ण करून घ्या, आपल्या आधारला बँक लिंक करून घ्या. त्याचबरोबर का तुमचा पीक विमा तुम्हाला का मिळत नाही याचे सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.